हिंदसेवा मंडळ संचलित भाई सत्ता नाईट हायस्कूलमध्ये मतदार जागृती अभियान राबवून लोकशाहीचा जागर करण्यात आला. नाईट शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भय आणि धर्मनिरपेक्षपणे मतदान करून लोकशाही सक्षम करण्याचा संकल्प केला. जागर लोकशाहीचा या उपक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमासाठी रात्रशाळेचे चेअरमन डॉक्टर पारस कोठारी, हिंदसेवा मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, रात्रशाळेचे प्राचार्य सुनील सुसरे, गजेंद्र गाडगीळ, महादेव राऊत, उज्ज्वला साठे, अनिरुद्ध कुलकर्णी, पैलवान नाना डोंगरे, अविनाश गवळी, कैलास बालटे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर आणि विद्यार्थी उपस्थित होते. मतदानाने लोकशाही मजबूत होणार आहे. रक्तदानाप्रमाणे मतदान देखील श्रेष्ठ दान आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर पारस कोठारी यांनी स्पष्ट केले. तर रात्रशाळेतील जवळपास बरेचसे विद्यार्थी हे मतदार असल्याने त्यांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन अजित बोरा यांनी केले. मतदानाचा हक्क बजावण्याच्या दृष्टीने शिवप्रसाद शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना प्रतिज्ञेच्या माध्यमातून शपथ देऊन मतदानाचा संकल्प करण्यात आला. B L O Deepak Shinde sir यांनी नवीन मतदार नोंदणी आणि इतर दुरुस्ती संदर्भात माहिती दिली. मतदान जनजागृतीसाठी निवडणूक गीतांचा आणि मतदार साक्षरता गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.